नमस्कार, कसे आहात सगळे? भावनांचा प्रवास या चॅनलवरती मी तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आजचा भाग विशेष असल्यामुळे शेवटपर्यंत तो नक्की पहा. चला तर मग सुरू करूया ठरलं तर मगच्या आजच्या भागाला. आजच्या भागात असं दाखवलं जातं की सायली देवाकडे प्रार्थना करत असते. तितक्यातच मधुभाऊ तिथे येतात आणि त्या दोघींना विचारतात, निघालात? तेवढ्यातच कुसुम मधुभाऊजवळ जाते आणि म्हणते की आज काही बोलू नका, सायली तिच्या सासरी जाते. आता मधुभाऊ सायलीजवळ जात तिला विचारते, तुम्हाला विचारलंसुद्धा नाहीस, माझा आशीर्वाद नाही घेणार आहेस का? आता सायली मान खाली घालते आणि त्यावर आता मधुभाऊ बोलतात की या बापाला तू न सांगता जाणार आहेस का? माझा आशीर्वाद घेणार नाही आहेस का? हे ऐकून सायलीला खूप आनंद होतो आणि ती नमस्कार करते मधुभाऊ म्हणत मधुभाऊंचा आशीर्वाद घेते. मधुभाऊ सायलीला असा आशीर्वाद देतो की तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत. आता सायलीला खूपच आनंद झालेला असतो. त्यावर सायली आता मधुभाऊंना घट्ट मिठी मारते. हे दृश्य बघून कोमलला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. त्यावर मधुभाऊ बोलतात की तुझी इच्छा काय हे महत्त्वाचं. आता काय ना, तू स्वतःच्या इच्छेप्रमाणे वागतेस. लहान होती तेव्हा सगळंच मला विचारून करायचीस, पण आता तू माझं थोडं पण ऐकत नाही आहे. एक बाप म्हणून तुला यश मिळू दे हाच आशीर्वाद मी तुला आता देऊ शकतो, असं मधुभाऊ सायलीला सांगत असतो. आता सायली इमोशनल होत मधुभाऊला विचारते की मधुभाऊ, तुम्ही माझ्या लग्नात याल ना? नक्की या ना माझ्या लग्नाला तुम्ही. तुम्ही नसलात तर? मधुभाऊ मान खाली घालतो. त्यावर सायली बोलते की याल ना माझ्या लग्नात? माझ्या डोक्यावर अक्षदा पडत असताना मला तुम्ही तिथे हवे आहात. मधुभाऊ सायलीचा शब्द कानावर घेत नाहीत. तितक्यातच कोमल बोलते की नाही सायली, आता डोळ्यातून पाणी नाही काढायचं, चल निघूया, वेळ होत आहे आपल्याला, असं म्हणत ती सायलीचा हात धरत तिला घराबाहेर नेते. सायली दारातून आशेने मधुभाऊकडे बघू लागते. मधुभाऊ तिकडे तोंड फिरवून घेतात. सायली निघून गेल्यावर मात्र आपल्याला मधुभाऊची माया बघायला मिळते. मधुभाऊ साऊ असं म्हणत जोराजोराने रडू लागतात. इकडे प्रिया साक्षीला कॉल लावते आणि तिला म्हणते की बघ, आतापर्यंत आपण सगळं नीट पार पाडलं, पण आजचा दिवस ना साक्षी खूप जास्त महत्त्वाचा आहे. आज जर आपण सायलीला थांबू शकलो ना तर बघ आपण जिंकणार, असं म्हणत ती साक्षीला सगळं सांगत असते. त्यावर साक्षी तन्वीला म्हणजेच प्रियाला बोलते की हे सगळं मला माहीत नाही असं वाटतंय का तुला? म्हणूनच मी तिकडे सेक्युरिटी गार्ड्स पाठवलेत ना. आता प्रिया घाबरतच साक्षीला म्हणत असते की पण ही माणसं त्या चाळीतल्या माणसासारखी निघाली तर? आता साक्षीला परत राग येतो. ती म्हणते की बघ, परत मनात शंका बाळगू नकोस आणि तुझ्या लग्नावरती फोकस कर. आता एकदा का तुझ्या डोक्यावर अक्षदा पडला ना मगच तू मला कॉल कर. हे ऐकूनच आता प्रिया खूप खुश होते. आता प्रिया म्हणते की वाव, माझ्या डोक्यावर अक्षदा पडणार, आता मीच जिंकणार आणि सायलीला कळणार की मी कसं एका मुंगीसारखं तिला चिरडून टाकलंय ते. पण आता साक्षी बोलते की पण मला तिला नाही चिरडायचं आहे, मला अर्जुनला चिरडायचं आहे. एकदा त्याला तू तुझ्या घोळात घेतलंस ना प्रिया, मग त्याचं लक्ष माझ्या केसवरून निघणार.
आणि तू जर अर्जुनला माझ्या केसपासून लांब ठेवलं आहे ना तरच मधुकर पाटलांना फाशी होईल आणि मी कायमची सुटेल, पण त्यासाठी तुम्हाला दोघांचं लग्न होणं महत्त्वाचं आहे. त्यावर प्रिया आनंदाने म्हणते की होणार होणार. त्यावर साक्षी पुढे बोलते की पण आज जर तुझ्याकडनं छोटीशी जरी चूक झाली ना प्रिया, तर त्याचं उत्तर तुला फक्त मलाच नाही तर अण्णांना आणि नागराजला सुद्धा द्यावं लागेल. हे ऐकून आता प्रियाला जाम टेन्शन येतं आणि ऑल the best म्हणत आता साक्षी कॉल ठेवते. इकडे महिपत साक्षीला म्हणतो की काय किती फुटेज खाती ते प्रिया, झालं का नाही तिचं लग्न? त्यावर साक्षी उत्तर देत महिपतला म्हणते की हो, एकदाच तिच्या डोक्यावर अक्षदा पडल्या ना की आपलं काम झालं आहे. इकडे आता रविराज बाहेर उभा असतो. प्रियाला बघून धक्काच बसतो. तिला वाटते की रविराजने सगळं माझं ऐकलं आहे की काय, ती घाबरून जाते. त्याच्याकडे बघून ती बाबा तुम्ही असं म्हणते. इकडे महिपत साक्षीला म्हणतो की तिचं नाही, आपलं पण काम झालं आहे, अर्जुन सुभेदार आता आपल्या खिशात येणार आहे. कसं आहे ना, कोणाला फाशीवर चढवायचं असेल ना तर त्याला जावई करून घ्यायचं. इकडे आता जोशी वकील सगळ्यांना म्हणत असतो की तसंही आता आपलं काम होतच आलं आहे, आपलं कोर्टाचं काम लवकरच उरकणार आहे. त्यावर साक्षी बोलते की तुम्ही हे नेहमीच बोलता आणि सतत तारखांवर तारखा घेत असता. त्यावर जोशी बोलतो की नाही मॅडम, पुढच्याच वीकमध्ये आता आपली शेवटची तारीख तारीख असणार आहे आणि मी तिथे उरलेले पुरावे सादर करणार आहे आणि ती सगळे पुरावे बघून जज साहेब आपला निकाल जाहीर करतील. लटकला मधू पाटील फासावर असं म्हणत आता महिपत खूपच हसू लागतो आणि सगळेच खूप आनंदी होतात. इकडे रविराज आता प्रियाजवळ येतो आणि म्हणतो किती सुंदर दिसते माझी लेक. रविराज खूप इमोशनल झालेला असतो. बापासारखी अगदी अवघड आहेस तू लहानपणापासून, पण मी लहानपणी तुझा सांभाळ करायसाठी तुझ्याजवळ अस होतोच नाही, पण आता बघ आपल्यात परत कायमचा दुरावा असणार आहे असं म्हणत आता रविराज त्याचं प्रेम व्यक्त करत प्रियाकडे बोलत असतो. त्यावर प्रिया बोलते की बाबा असं का बोलताय तुम्ही, बाप आणि लेकीमध्ये कधी अंतर निर्माण होऊ शकतं का? मी कुठेच नाही आहे, इथेच तर आहे मी तुमच्याजवळ. त्यावर आता रविराज बोलतो की हो हो अगदी बरोबर आहे तुझं, तू खूप चांगल्या कुटुंबात जाते आहेस, सगळे त्या घरातले माणसं खूप चांगले आहात, फक्त अर्जुनला ना तू थोडासा वेळ दे, या सगळ्यातून बाहेर पडायला त्याला थोडासा वेळ दे आणि तू थोडासा संयम बाळग आणि बापाला कधीच विसरू नको असं म्हणत तो आता थोडासा इमोशनल होतो आणि रडत असतो. रविराज खूपच हळवा झालेला असतो, पण प्रिया खूपच भामटी असते. ती मनात बोलते की बस ना, किती इमोशनल ड्रामे करतोयस तू, मला आधी सुभेदारांची प्रॉपर्टी खिशात घालू दे, मग मी सुभेदारांकडे वळणारच आहे, तेव्हा नक्कीच मला तुझी आठवण येईल. तन्वी तू सुखाने संसार कर बाळा असं म्हणत आता रविराज खोलीच्या बाहेर पडतो. आता रविराज गेल्यावर प्रिया बोलते की असल्या फालतू गोष्टींसाठी वेळ नाही आहे रे माझ्याकडे किल्लेदार, कधी आता अर्जुनचं आणि माझं एकदाचं लग्न होत आहे आणि आमच्या डोक्यावर अक्षदा पडतायत असं वाटत आहे मला, अशी ती बोलत असते. इकडे सायली आणि कोमल ऑटोमध्ये बसले असतात आणि ते फार्म हाऊसकडे निघायला जात असतात. सायली ऑटोवाल्याला आता विचारते की दादा किती वेळ लागेल आपल्याला? त्यावर ऑटोवाला म्हणतो की अरे अर्धा तास लागेल मॅडम आपल्याला.
आता सायली अर्धा तास ऐकून उदास होते आणि म्हणते, अर्धा तास? त्यावर कोमल बोलते, अगं हत्ती गेला आणि शेपूट राहिला आता, थोडासा धीर धर, शेवटच्या क्षणाला आता एवढी उतावळी नको होऊस. त्यावर सायली बोलते, नाही गं असं काहीच नाही आहे. त्यावर कोमल बोलते की कधी आता एकदा अर्जुनला बघते असं होत आहे नवरीबाईला. आता समोर खूप ट्रॅफिक जाम झालेलं असतं आणि ऑटोवाला एकदम ब्रेक्स लावतो. सायली विचारते की काय झालं आहे. त्यावर ऑटोवाला बोलतो की मला काहीच माहीत नाही मॅडम, तुम्ही थांबा, मी बघून येतो काय झालं आहे ते. खूपच ट्रॅफिक जाम झालेलं असतं. आता सायली आणि कुसुमला टेन्शन आलेलं असतं. इकडे नागराज आता प्रियाच्या खोलीत येतो आणि म्हणतो की खूपच खुश दिसते आहे. त्यावर प्रिया बोलते की खुश तर असणारच ना, अर्जुन आता नव्याण्णव टक्के माझ्या खिशात उतरला आहे. त्यावर नागराज बोलतो, उरलेला एक टक्क्याचं काय? तोच उरलेला एक टक्का महत्त्वाचा असतो प्रिया, आणि जर काही थोडीशी गडबड झाली ना तर संपला सगळा खेळ. प्रिया आता घाबरतच म्हणते, उगाच काहीतरी बडबड करू नका हां, असं काहीच होणार नाही आहे. त्यावर नागराज बोलतो की हो, पण हा कॉन्फिडन्स तुझ्या चेहऱ्यावर अजिबात दिसत नाही आहे प्रिया, ना तुझ्या बोलण्यात कॉन्फिडन्स दिसतोय मला. नागराज पुढे बोलतो की जेव्हा तू अंतरपाठाच्या वेळेस असशील ना त्यावेळेस मी तुझ्या मागे असा उभा असणार आहे, हा चाकू घेऊन. असा चाकू दाखवत तो प्रियाला आता घाबरवत असतो. प्रिया आणखीच घाबरून जाते आणि ती मागं सरकते. त्यावर नागराज बोलतो, काय गं, अगं ही रीत आहे, लग्नात ना मामा सुरा घेऊन असा नवरीच्या मागे उभा असतो. त्यावर प्रिया घाबरतच म्हणते, काका, पण तुम्ही तर माझे काका आहात ना, ते सुद्धा खोटे. त्यावर नागराज बोलते की ए, तू तन्वी खोटी आहेस, मी तुझा खोटा काका नाही आहे आणि मी मामा म्हणून नक्कीच तुझ्या पाठीमागे उभा राहू शकतो, तू त्याची काळजी नको करूस हां, कोणाला काय कसं बनवायचं हे मला सगळंच कळतं. प्रिया आता मान डोलावत हो हो म्हणत असते, पण ती जाम घाबरलेली असते. आता नागराज प्रियाची अवस्था पाहून हसायला लागतो आणि बोलतो, काय आहे हे बघ, घाम आलाय घाम, मेकअप उतरलाय सगळा, परत मेकअप करून घे हां. त्यावर प्रिया हो म्हणते. नागराज तिथून निघून येतो. इकडे अजून ट्रॅफिक निघालेलंच नसतं. सायलीला जाम टेन्शन आलेलं असतं. ती कोमलला वि बोलते, उशीर झाला तर? त्यावर कोमल तिला सांत्वना देत म्हणते की नाही नाही, असं काहीच होणार नाही. आता सायलीला काही धीर धरवत नाही, ती ऑटोच्या खाली उतरते आणि ट्रॅफिक पोलीसवाल्याला जाऊन विचारते की काय झालं आहे, पुढे इतकं ट्रॅफिक जाम का झालं आहे? त्यावर ट्रॅफिक पोलीसवाला तिला सांगतो, अरे पुढे ॲक्सिडेंट झाला आहे, तीन गाड्या एकमेकांना आदळल्या आहे, म्हणून खूप वेळचं ट्रॅफिक निघतच नाही आहे, सुटतच नाही आहे ट्रॅफिक, नशीब कोणाचा जीव नाही गेला आहे, थांबा हो जरा तुम्ही. त्यावर सायली आता विचारते की किती वेळ लागेल? त्यावर ट्रॅफिक पोलीसवाले दादा म्हणतात की थांबा हो तुम्ही, मी बघून येतो किती वेळ आहे ते. सायलीला काही धीर धरवत नाही, तिला खूप टेन्शन आलेलं असतं. इकडे लग्न मंडपात सगळी तयारी झालेली असते. गुरुजी कल्पनाला म्हणतो की वधूवरांना आता खाली बोलवा. अर्जुन आता स्टेअरकेस उतरत खाली मंडपात येत असतो. त्याचबरोबर तिकडून प्रियासुद्धा येते. प्रिया खूप खुश असते तर अर्जुनचा चेहरा खूप पडलेला असतो. सगळे आता त्यांचं स्वागत करत टाळ्या वाजवत असतात.
आता प्रताप अश्विनला म्हणतो की अश्विन, आपलं काय ठरलं होतं, जेव्हा सायली जेव्हा तन्वी आणि अर्जुन लग्न मंडपात येणार तेव्हा बँड वाजणार, हो की नाही? त्यावर अश्विन म्हणतो की हो ना, बँडशिवाय मजाच येत नाही, पण ते कुठपर्यंत आले मला कळतच नाही आहे, ते येणारच होते इतक्यात. पण डॅड तुम्ही बरोबर बोलताय, जोपर्यंत दारात बँड वाजत नाही तोपर्यंत लग्न झाल्यासारखं वाटतच नाही. आता प्रिया खूप घाबरते आणि ती म्हणते, खूपच घाई ती करत असते. ती सगळ्यांना म्हणते की अरे बँडची काय गरज आहे, सगळे तिच्याकडे असं बघत असतात. त्यावर ती बोलते अरे आपल्याला काही इतकं इम्पॉर्टंट नाही आहे बँड वगैरे, आपली रीतसुद्धा नाही आहे तशी, आपण बिना बँडशिवाय सुद्धा लग्न केलं तर मला चालेल. त्यावर आता प्रिया पूर्णाजीला बोलते की मुहूर्त टळायला नको, हो ना पूर्णाजी? आता पूर्णाजी बोलते हो हो तुझं अगदी बरोबर आहे, मुहूर्त टळता कामा नये. आणि मंगलाष्टकाची तयारी सुरू करायला गुरुजींना पूर्णाजी असं सांगते. आता अस्मिता बोलते पण प्रतिमा त्या कुठे आहे, ती कुठे दिसत नाही आहे. त्यावर रविराज उत्तर देत म्हणतो अस्मिता अगं कसं आहे, मंगलाष्टक जेव्हा सुरू असतात ना तेव्हा मुलीच्या आईने तिथे हजर राहायचं नसतं, येईल ती थोड्या वेळानंतर लग्न झाल्यावर. म्हणूनच पूर्णाईने प्रतिमाला एका खोलीत थांबायला सांगितलं, कारण तशी रीत आहे. अर्जुनला मात्र आता सायली आठवत असते आणि त्याचा चेहरा खूपच पडलेला असतो. चैतन्य अर्जुनच्या पाठीवर हात देत त्याला समजावत असतो. इकडे प्रतिमा एका खोलीत बसलेली असते आणि तिला सतत अर्जुनचे वाक्य आठवत असतात. तिला सायलीसुद्धा आठवत असते. सायलीला सगळा जो त्रास झालेला असतो तिच्या डोळ्यासमोर सगळं हे येत असतं. इकडे कल्पना अर्जुनला वर बोलावते. प्रियासुद्धा त्याच्या मागोमाग स्टेजवर चढते, पण तिचं लक्ष नुसतं दाराकडे असतं. तिला हीच भीती असते की सायली येऊन काहीतरी करेल का. आता गुरुजी म्हणतात मुलीच्या मामाला बोलवा. त्यात प्रताप बोलतो की आहे मी आहे. तर सुमन बोलते की नाही नाही आज असं नाही चालणार, एरवी तुम्ही तन्वीचे मामा असतात पण तुम्ही आज बारातीत आहे. त्यावर आता नागराज बोलतो की मी आहे की, हां म्हणजे प्रियाचा जरा जरी मी काका असलो तरी प्रतिमा मला भाऊच मानते, सो मी हे विधी मामा म्हणून पार पाडू शकतो. आणि आता तो प्रियाला विचारतो तुला काही प्रॉब्लेम नाही ना तन्वी, म्हणजे मी तुझ्या मागे सुरी घेऊन उभा असला तो? आता सगळे हसत असतात. अश्विन हसतच नागराजला बोलतो काय बोलताय तुम्ही नागराज काका? त्यावर नागराज बोलतो की अरे सहजच म्हटलं मी. आता नागराज पूर्णाईला विचारतो की पूर्णाई मी उभं राहू शकतो ना, तुम्हाला काही हरकत तर नाही? त्यावर पूर्णाजी बोलते की हो हो जा तू. नागराज आता स्टेजवर चढतो आणि प्रियाच्या मागे येऊन उभा राहतो. सगळे आनंदी असतात पण अर्जुनचा चेहरा मात्र खाली पडलेला असतो. इकडे आता गुरुजी अंतरपाटासाठी तयार व्हायला सांगतात. प्रिया आणि अर्जुन एकमेकांसमोर येऊन उभे राहतात. मंगलाष्टकाचा विधी आता सुरू होतो. प्रिया मनात बोलते की माझा विश्वासच बसत नाही की फायनली मी अर्जुनशी आता लग्न करत आहे आणि ती तन्वी काही करू शकली नाही, पण ती आली तर नसेल ना. आणि ती इकडे तिकडे सगळ्या मंडळीमध्ये बघू लागते की तिथे तिला सायली दिसत तर नाही. आता परत तन्वीला घाम फुटलेला असतो आणि ती जाम घाबरलेली असते. आणि अर्जुनच्या जागी भलत्याच कोणाला तिने उभं जर केलं असेल तर असं म्हणत ती अर्जुनकडे अशी डोकावून मूर्खासारखी पाहत असते. आता सगळे हे बघून हसत असतात आणि तिची मस्करी घेत असतात.
अस्मितासुद्धा आता प्रियाची म मजा घेत असते. अश्विन आता तन्वीला म्हणतो की तन्वी थोडाच वेळ, थोडेच मिनटं धीर धर थोडासा. आता ती मूर्खासारखी इकडून तिकडे बघत असते. इकडे ट्रॅफिक अजूनही सुटलेलं नसतं आणि सायलीला खूप टेन्शन आलेलं असतं. सायली कोमलला म्हणते अजूनही ट्रॅफिक सुटलेलं नाही आहे. आता ऑटोवाल्याला सायली विचारते की काय झालं आहे दादा? त्यावर ऑटोवाला म्हणतो की बाहेर निघणं ना खूपच कठीण दिसत आहे मला, मुंगी शिरायलासुद्धा जागा नाही आहे, खूपच ट्रॅफिक जाम झाला आहे. सायली म्हणते अहो असं नका म्हणू. त्यावर ऑटोवाला म्हणतो की अहो माझ्या हातात आहे का ते, थांबा बघा मी काय करायचं ते बघतो, थांबा तुम्ही इथेच. आता सायली देवी आईकडे प्रार्थना करते आणि ती म्हणते की देवी आई आतापर्यंत सगळं नीट पार पडलं आहे, पण तू माझी इतकी परीक्षा का घेत आहेस? कोमल सायलीला समजावत असते. इकडे अंतरपाठाला सुरुवात होते. प्रियाचा काही धीर धरवला जात नाही. ती सतत अर्जुनकडे बघत असते की हा नक्की अर्जुनच आहे ना, आणि ती सारखी वेड्यासारखी वागत असते. अर्जुन पडलेला चेहरा घेऊन हार पकडून उभा असतो. त्याची अजिबात लग्न करायची इच्छा नसते. प्रिया खूप उतावळी झालेली असते आणि ती सतत इकडे तिकडे बघत असते. आता इकडे दुपट्टा पडल्या पडल्याबरोबरच ती अर्जुनच्या गळ्यात हार टाकते. त्यावर रविराज आता प्रियाला म्हणतो अगं तन्वी काय वेडेपणा आहे हा. चैतन्याला सुद्धा आता टेन्शन आलेलं असतं. आता सायली ट्रॅफिक पोलीसवाल्याकडे जाते आणि म्हणते अजून किती वेळ? त्यावर ट्रॅफिक पोलीसवाला तिला म्हणतो सगळ्यांना महत्त्वाची कामं आहेत, सगळ्यांना कुठे ना कुठे जायचं आहे, आता मी काय करू त्याला. पूर्णाजी अर्जुनला आता प्रियाच्या गळ्यात हार टाकायला लावतो. अर्जुन मात्र तिथे उभा असतो. इकडे सायली देवी आईकडे प्रार्थना करते आणि ती म्हणते की आता ही परीक्षा तुझी आहे देवी आई, माझी नाही आहे. तू माझी खूप परीक्षा घेतली आहे, आता बघ जे काही करायचं आहे ते तुलाच करायचं आहे. प्रेमावर देवाची साथ मिळू दे देवी आई, प्रियाचं लग्न मोडू दे देवी आई, आता तूच कर तुला जे करायचं आहे ते. तर आजचा भाग इथेच संपतो. उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की प्रिया अर्जुनला मंगळसूत्र घालायला सांगते, तितक्यातच सायली तिथे प्रवेश करते आणि ती म्हणते की बघ प्रिया आली आहे मी तुझं लग्न मोडायला. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम कळवा. कमेंट बॉक्स तुमच्यासाठी ओपन आहे, तुमची मतं तुम्ही त्यात मला कळवू शकता. धन्यवाद.